नमस्कार, आपलं माहिती घर या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघतोय की MHADA लॉटरीचे ॲप्लिकेशन सबमिशनसाठीचे जे काही शेवटचे आता 2 दिवसच बाकी आहेत. तर ज्यांनी कोणी ॲप्लिकेशन केलं नसेल किंवा डॉक्युमेंट ज्या कोणाचे व्हेरीफाय नसेल झाले तर त्यांनी नक्की व्हेरीफाय करून घ्या. त्याच्यात अजून एक होतं की जे काही आपण डॉक्युमेंट अपलोड करतोय तर ते JPG फॉर्मॅटमध्ये म्हणजे इमेज फॉर्मॅटमध्ये पाहिजे. PDF जर असेल तर तुम्ही जर डोमासाईल किंवा तुमचं इन्कम सर्टिफिकेट वगैरे जर PDF upload करत असेल तर ते होणार नाही. तुम्हाला इमेज म्हणजे JPG फॉर्मॅटमध्ये ते अपलोड करावं लागेल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ताथवडेमधलं जे काही 903 नंबरचं जे काही स्कीम कोड आहे त्याबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. तर चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जे काही तुमचे मित्रपरिवार असतील, फॅमिली मेंबर असतील, जे MHADAच्या लॉटरीसाठी ॲप्लिकेशन करत असतील तर चॅनल नक्की त्यांच्यापर्यंत शेअर करा. ओके, तर जो काही स्कीम कोड आपण बघतोय तो 903A आणि B असे जे काही 903 जो काही स्कीम कोड आहे त्याचे दोन पार्ट आहेत. एक 1 BHKसाठी आहे आणि एक 2 BHKसाठी आहे. ओके, तर रिझर्वेशन जर बघितलं तर <clears throat> 1 BHKचं जे काय आहे ते जनरल पब्लिकसाठीच आहे, जे काही 4 फ्लॅट्स आहेत ते. आणि त्यांचा एरिया जर बघितला कार्पेट तर जवळपास तो 400 स्क्वेअर फूटपर्यंत आहे. ओके, प्राईस त्याची आहे 24,19,900. आणि या ठिकाणी जर बघितलं तर त्याचा जो काही फ्लोअर प्लॅन आहे, लोकेशनचं डिटेलसुद्धा आहे, तर त्यासुद्धा आपण बघणार आहोत. तर 2 BHKमध्ये जर बघितलं तर टोटल 17 फ्लॅट आहेत. ते लिमिटेड कॅटेगरीसाठीच रिझर्व आहेत. जनरल पब्लिक आहे त्या ठिकाणी SC, ST, physically handicap, ex serviceman आणि स्टेट गव्हर्नमेंट असे या 5-6 जे काही कॅटेगरी आहे त्यांच्यासाठीच या ठिकाणी रिझर्वेशन आहे. ते फ्लॅट आहेत, 17 फ्लॅट आहेत. त्यांची जर प्राईज रेंज बघितली तर 31 लाख ते 35 लाखाच्या रेंजमध्ये आहेत. त्यांचा एरिया जर बघितला तर हा जो काही एरिया आहे हा जवळपास 2 BHKचा जो काही एरिया आहे जवळपास सगळ्यात मोठा एरिया असेल. 672 जवळपास 675 स्क्वेअर फूटचा जो काही आहे तो या 2 BHKचा एरिया आहे. किंमतही आहे त्या मानाने तेवढी 35 लाखाच्या आसपास, बट एरियाच्या मानाने अफोर्डेबल आहे. पण जर आतापर्यंतचं जे काही 2 BHK बघितले असेल तर त्यातला हा MHADA लॉटरीतला जवळपास सगळ्यात मोठा 2 BHK असेल. ओके, तर त्याचे 17 फ्लॅट आहे. त्याचं जर बघितलं तर हे बिल्डिंग स्ट्रक्चर आहे आणि फ्लोअर प्लॅनसुद्धा आहे किंवा त्याच्या बाकी लोकेशन डिटेल्स आहे. मॅप्सवर आपण जर बघितलं तर जे काय आहे MILLENNIUM-FALCON म्हणून जे काय आहे बिल्डिंग ती एक मोठी टाउनशिप टाईप आहे. हे जे काय आहे हे त्या MILLENNIUM-FALCONचं लोकेशन आहे. ह्या बाजूला ही जी काय आहे ही MHADAसाठीची बिल्डिंग आहे आणि बाकीचे जे काही आपण इथं बघतोय तर ह्या त्याच्या प्रायव्हेट बिल्डिंग आहेत. ओके, तर लोकेशन जर बघितलं तर Tathawade आहे, काळेवाडी मेन रोड किंवा रावेत BRTचा जो काही रोड आहे तो आहे. त्यानंतर जर बघितलं तर मुंबई जो काही आहे पुणे हायवे तो आहे. आजूबाजूचा एरिया जर बघितलं तर वाकडचा एरिया आहे, हिंजवडीची कनेक्टिव्हिटी आहे. ह्या बाजूला जर बघितलं तर इकडून आपला औंध किंवा जो काही पिंपरीचा एरिया आहे लोकेशन एकदम प्राईम आहे. Tathawade म्हटलं तर जवळपास हिंजवडी IT park आणि आजूबाजूचा जो काही कनेक्टिंग एरिया आहे, त्यामुळं लोकेशन एकदम प्राईम आहे. जवळपास मॉल्स आहेत किंवा IT parks आहेत. जो मिलेनियम मॉल्स आहे, Phoenix mall of the Millennium, जो वाकडचा फेमस मॉल जो आहे, तो मॉलसुद्धा जवळच आहे. ओके, आणि हिंजवडीची कनेक्टिव्हिटी आहे मेजर. ओके, तर लोकेशन हे जे काय आहे, या ठिकाणी जी बिल्डिंग आहे, जी MHADAसाठी जी बिल्डिंग आहे ती तिला डायरेक्ट ॲक्सेस आहे मेन रोडचा. ओके, आणि ह्या बाजूला जे काय प्रायव्हेट जे काही बिल्डिंग आहे ते कन्स्ट्रक्ट होत आहे. पण जर बघितलं या लोकेशनला आपण जर स्ट्रीट व्ह्यू बघितला तर इथं आपल्याला दिसेल की मिलेनियम फाल्कनवाले जे काय आहे या ठिकाणी त्याचं जे काही एंट्री गेट या ठिकाणी दिसते आणि ही जी काही पहिलीच बिल्डिंग आहे ती MHADAसाठी बनत आहे. ओके, हे झालं लोकेशनबद्दल. तर आपण रेरावर थोडक्यात बघूया की काय ॲक्च्युली डिटेल्स आहेत रेरावर. तर ह्याचं कम्प्लिशन आहे, MILLENNIUM-FALCON हा पूर्ण एक प्रोजेक्ट आहे, MHADAचं बिल्डिंगसुद्धा त्यात इन्क्लूड आहे. की त्याचं कम्प्लिशन आहे 31/12/2028, म्हणजे जवळपास अजून 3 वर्ष आहेत प्रोजेक्ट कम्प्लिशनसाठी. तर बाकीच्या डिटेल्समध्ये बघितलं तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं लिटिगेशन अवेलेबल नाही आहेत, म्हणजे लिटिगेशन सध्या तरी जर बघितलं महारेरावर कुठल्याही प्रकारचं नाही. त्यानंतर जर बघितलं ए जी काही विंग आहे ती MHADAसाठी आहे, या ठिकाणी MHADAचे फ्लॅट आहेत. ओके, तर 2 BHK आहेत आणि 1 BHK सुद्धा आहे. आपण जर बघितलं ए विंगमध्ये तर 1 BHK आणि 2 BHK mention केलेलं आहे. ओके, तर पार्किंग डिटेल्समध्ये जर बघितलं तर ए विंगसाठी टोटल 32 पार्किंग दिसत आहेत. 4 व्हीलर 2 व्हीलर काही मेन्शन नाही आहे या ठिकाणी, बट पार्किंग आहे अवेलेबल. ओके, त्यानंतर आपण लेआउट प्लॅन बघूया आणि जो काही आहे बिल्डिंग प्लॅन आहे तो आपण बघूया. तर पहिला जो काही आहे हा लेआउट आहे. ह्या जे काय आहे त्याचा प्रायव्हेट जे काही बिल्डिंग आहे त्या बिल्डिंग्स आहेत. त्यानंतर जर बघितलं तर हे जो काही रोड आपण बघितला मेन रोड, त्याच्या बाजूलाच ही ए विंग ही बिल्डिंग जी दिसते ती आहे, जी पहिलीच बिल्डिंग आहे रोडपासून. ओके, या ठिकाणी जर बघितलं त्याच्या बाजूला जे काही कॉमन ॲमेनिटीज आहेत त्या पूर्ण जे काही एरिया आहे त्याच्या, तर या ठिकाणी open space, swimming pool, club house यासारख्या गोष्टी आहेत. आणि बाकीच्या जे काही त्याच्या विंग आहे प्रायव्हेट बिल्डिंग ते ह्या बाजूला आहे. ओके, तर जर FSI स्टेटमेंटमध्ये बघितलं तर जी काय आहे ए बिल्डिंगचं UDCR DCPR rule जो 2020 आहे त्यानुसार बघितलं तर या ठिकाणी 4 फ्लोअर दिसत आहे, बेसमेंट प्लस ग्राउंड आणि फर्स्ट सेकंड थर्ड फ्लोअर या ठिकाणी MHADAचे जे काही आहे फ्लॅट्स अवेलेबल आहेत. ओके, बाकी डिटेल्स यावर नाही आहेत जास्त, आपण या ठिकाणी बघणार नाही आहे. तर आपण बिल्डिंगचा जो काही प्लॅन आहे तो बघूया. ओके, हा आहे बिल्डिंगचा प्लॅन. जर बघितलं ए बिल्डिंग 1 2 3 जो काही MHADAचे फ्लोअर आहे त्यांचा जर प्लॅन बघितला, हे 2 BHKचे फ्लॅट आहेत. या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी डी आहे, इथून एन्क्लोज लॉबी आहे, एंट्रन्स दोन्ही फ्लॅटचे जे काही आहे एंट्रन्स लॉबी आहे, लिव्हिंग रूम आहे, लिव्हिंग रूमला अटॅच जी काय ओपन बाल्कनी, त्यानंतर किचन आणि डायनिंगसुद्धा आहे, सेपरेट कॉर्नर दिलेला आहे डायनिंगसाठी, किचनसाठी इन्क्लोज बाल्कनी आहे किचनला. त्याच्यानंतर जर बघितलं तर हे कॉमनचं टॉयलेट आहे, या बाजूला एक बेडरूम आहे, तिला इन्क्लोज बाल्कनी आहे आणि जे काही मास्टर बेडरूम आहे तिला ओपन बाल्कनी आहे. 2 BHKचा प्लॅन अतिशय छान आहे. ह्या बाजूला जर बघितलं तर आपल्याला ह्या ठिकाणी 1 BHKचा सुद्धा प्लॅन दिसतो. या ठिकाणी लिव्हिंग रूम आहे. ओके, लिव्हिंग रूमलाच या बाजूला किचन आहे, इन्क्लोज बाल्कनी आहे आणि जे काही लिव्हिंग रूम आहे 1 BHKचे तिलासुद्धा एक ओपन बाल्कनी, मोठी अशी ओपन बाल्कनी दिसते. त्याच्या बाजूला हा जो काही स्पेस आहे त्याच्या बाजूला इथं स्टडी रूम आहे आणि इन्क्लोज बाल्कनी आहे. ओके, आणि या बाजूला जे काही आहे टॉयलेट आहे. ओके, तर हा 1 BHKचा प्लॅन आहे. हा फर्स्ट, सेकंड, थर्ड फ्लोअरचा प्लॅन आहे. त्याच्यानंतर जर बघितला हा फोर्थ फ्लोअरचा प्लॅन आहे. या ठिकाणी थोडंसं स्ट्रक्चर वेगळं दिसतंय आपल्याला. 2 BHKचे जे काही फ्लॅट आहेत ते इथून enclose living room, dining, kitchen, common toilet, open balcony आहे. एक बेडरूम आहे या बाजूला आणि इकडे दुसरी बेडरूम आहे. त्या बेडरूम जे काय आहे तिला टॉयलेट अटॅच आहे. हे जे हायलायटेड आहे हे MHADAचे प्लॅन दाखवलेले आहेत. ओके, तर प्लॅनसुद्धा व्यवस्थित आहे जो काय आहे. फक्त याचं जे काय आहे कम्प्लिशन जे बघितलं आपण ते थोडंसं डिले आहे. याचं जर आपण ॲक्च्युअल इमेज बघितली, फोटो, हा तो इमेज आहे जो की ग्राफिकल रिप्रेझेंटेशन केलेलं आहे की ही जी बिल्डिंग आहे ती MHADAची बिल्डिंग आहे आणि ह्या बाजूला कॉमन ॲम्युनिटीज. हा जो काही आहे हा रोड जातोय जो की त्याच्या बाकीचे जे काही प्रायव्हेट बिल्डिंग आहे त्यांना ॲक्सेस आहे. तर हा पार्ट कॉमनच एरियाचा आहे. असं काही वेगळं MHADAसाठी बिल्डिंग जरी वेगळी असेल तरी ॲक्सेस आहे कॉमन. जो काय आहे, जो काही एरिया जर बघितलं तर कॉमनच आहे सगळं. ओके, तर त्यानंतर आपण बघूया की जे काय आहे नियर बायच्या जर गोष्टी बघितल्या किंवा MILLENNIUM-FALCONचा जो काही त्याचा प्रायव्हेटचा प्रोजेक्ट आहे त्याचा जर आपण एरिया बघितला 2 BHKचा तर तो 765 आहे. त्याची प्राईस जवळपास 71.26 आहे आणि जो काही आपल्याला मॅक्सिमम 2 BHK आहे अवेलेबल ह्यातल्या जो काही दोन टाईपचे आहेत, एक 62.44 आणि 57.85, दोन्ही मोठे आहे, जवळपास 600 स्क्वेअर फूटच्या वरतीच आहे. आणि जो काही हायेस्टवाला आहे तो 62.44 आहे, जो की 672 स्क्वेअर फूट आहे. आणि जर त्यांचे प्रायव्हेट जर बघितलं तर त्यांची प्राईस म्हणजे 762 आणि 765 म्हणजे जवळपास 100 स्क्वेअर मीटर स्क्वेअर फूटचा जर एरिया डिफरन्स आपण कम्पेअर केला तर ह्याची प्राईस 71.26 लाख आहे आणि जी काही MHADAने आपल्याला अवेलेबल करून दिली आहे त्याची जवळपास 35 लाख आहे. म्हणजे 35 आणि 35 जर बघितलं तर डबल, म्हणजे 100 स्क्वेअर मीटर एरिया ह्यात ॲडिशन आहे आणि जे काय आहे प्राईस जवळपास डबल आहे यांची. ॲम्युनिटीमध्ये थोडाफार फरक असेल किंवा इंटरनल स्ट्रक्चरमध्ये फरक असेल, कारण एरियाही वाढलेला आहे. बट जे काय आहे बिल्डिंग त्याच प्रिमायसेसमध्ये आहे, त्याच जे काही स्ट्रक्चर आहे किंवा एम्युनिटीज आहे किंवा टाउनशिप आहे तिचाच पार्ट आहे. ओके, त्याच्या आजूबाजूला जर बघितलं तर आदित्य बिर्ला हॉस्पिटल आहे, स्पेशालिटी बिझनेस सेंटर आहे, DY Patil school आहे, ऑर्चिड इंटरनॅशनल स्कूल आहे, फोनिक्स मॉल जो आपण वाकडचा बघितला तर तो जवळच आहे 3.1. पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट जे 24 किलोमीटर आहे, लांब आहे. पिंपरीचं रेल्वे स्टेशन 9 किलोमीटर आहे. NH 48 2 जो मुंबईचा आपण एक्सप्रेस बघितला तो, महाराष्ट्र स्टेडियम क्रिकेट स्टेडियम जे म्हाळुंगीचं आहे ते बाकी बाणेरचं मेट्रो स्टेशन जे काही अपकमिंग आहे इन फ्युचर ते 10 किलोमीटर आहे. तर हे झालं बेसिक त्याचं जे कम्पॅरिझन आपण केलं ते. तर चांगला प्रोजेक्ट आहे. प्राईसच्या कम्पॅरिझनने बघितलं तर जे काही ऑनगोईंग प्रोजेक्ट आहे किंवा ऑनगोईंग जे काही बिल्डिंग आहे त्यातले जे काही प्रायव्हेट प्रोजेक्टचे कम्पॅरिझन केलं तर जवळपास निम्म्या प्राईजमध्ये आपल्याला फ्लॅट्स अवेलेबल करून दिलेले आहेत. तर प्रोजेक्ट चांगला आहे, प्लॅन 2 BHKचा चांगला आहे, 1 BHK 2 BHK सगळं जे काही फ्लॅट आहेत त्यांना बाल्कनी अवेलेबल आहे. फक्त एकच आहे की याचं पोझिशन थोडंसं डिले आहे, 3 वर्ष आपल्याला थांबावं लागेल. बाकी प्रोजेक्ट उत्तम आहे. आपण जर ॲप्लिकेशन करणार असेल तर नक्की आपण अजून ॲनालिसिस करा आणि या प्रोजेक्टसाठी ॲप्लिकेशन करू शकता. ओके, तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपण जर चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण आपल्याला जे काही नवीन नवीन आपण व्हिडिओ बनवतो प्रत्येक स्कीमचा त्याचे डिटेल्स अपडेट आपल्याला येत राहतील. Okay, thank you.